हे बेस्ट म्हणजे असं आहे.
छोट्या बाबूला बघायला घेतो.
हा. कोणाला बघायला गेलतो आपण?
छोट्या बाबूला.
बघला तुम्ही?
हम्म.
कसा होता छोटा बाबू?
मस्त.
तुला आवडला? हा,
तुला आवडला बाबू?
बाबू तुझ्याशी बोलत होता का? हा, तुला बँडवाला पाहिजे असतील तर बघू शकताय बघा, दोन बँडवालं, एक ढोल वाजवणार आणि एक काय येतो बाबू,
बॅ पियानो.
काय येतो
पियानो.
तो पियानो का काहीतरी. हे बघा दोन बँडवाले आहेत आमच्याकडे, जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर करू शकता. मस्तपैकी एकदम ठेक्या वाजवता पोरा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला आता फ्रेश वगैरे झालेले आहे, सर्व कामं पण आटपलेली आहेत आणि आता जरा बसले होते कारण की बाबू आणि हे गेलेत मच्छीला. सर्व कामं वगैरे आटपून झाली ना आता जरा बसलो आहे. मगाशी थोडाफार नाश्ता पण केला, शेंगा खाल्ल्या. तर आता बघूया काय मच्छी घेऊन येतात काय नाही. भरपूर दिवस झाले काय मच्छी खाल्ली नाही, ओली मच्छी, कारण की चिकन चिकनच चालू होता. तर आज यांना बोलले की जावा मच्छीच घेऊन या म्हणून. तर आता गेलेत दोघंजणं, भरपूर टाईम झाला तरी गेलेत. तर तर बघूया आता कधी येतात कधी नाही. तर गाईज बघा इकडे मच्छी आलेली आहे. काय आणलं मच्छी? काय काय ते
बापरे,
पोपट? मग काय
काय आहे सांग?
पोपट
मग पापलेट बोलते.
आपले.
बापरे.
पोपट मच्छी आणली का? पोपट मच्छी. तर आलेले आहेत आता मच्छी घेऊन, भरपूर टाइम लागला.
अरे ते काही जामच गर्दी होती, याचा त्याचा माग पुरं काय सांगायचं
शी खाली नको ठेवू.
तुला या लागला बघ.
चला आता मी तर काय चला आता मी आले किचनमध्ये, पटापट जेवण बनवून घेते. इथे ठेवले भाताला पाणी, आमच्या तिघांच्याच पुरतं जेवण बनवायचं आहे. आता इथं मला बघा पटकन ओला वाटणाचं नारळ पण करून घ्यायचं आहे. तर मला काय आता अजून लसूण भेटत नाही, दुसरं सगळं मी काढून ठेवले ओलं वाटण वाटायला. आता बघते ही पेस्ट वाटलेली आहे माझ्याकडे, त्याच्यातूनच थोडीशी टाकते, कारण की मी लसूण शोधला, लसूण मला तर काय भेटत नाही आहे.
न आता इथं मी मागाशी भांडी घासलेली, तर ती आता पहिले भांडी पण मी पहिले लावून घेते, कारण की मच्छी साफ करायची, मच्छीचं उडलं तर परत मच्छीचा सगळा वास येईल, म्हणून आता पहिले घेते मी भांडी लावून. न वाटण पटापट वाटते ना, पटापट जेवण बनवते, कारण की आमचा अचानक प्लॅन झाले, आम्ही चाललो हॉस्पिटलला. तर आता पटापट जेवण बनवते, बघते बाबूची आंघोळ पण यांनाच करायला सांगते, म्हणजे मला जेवण वगैरे व्यवस्थित पटापट बनवता येईल, कारण की जेवण बनवून आम्हाला लगेच निघायचं आहे जेवायला, आम्ही परत रिटर्न घरी येऊ. तर आता जायचं आहे आम्हाला हॉस्पिटलला. मी घेते आता पटापट जेवण बनवून. माझं जेवण वगैरे बनवून रेडी. इथे बघा भात पण रेडी झाला, रस्सा पण रेडी झाला. आज रस्सा मस्त, रश्यात म्हणजे शेंगा पण टाकल्यात आणि फ्लावर पण टाकले आणि मस्त ओले वाटणाचा रस्सा बनवलेला आहे. भारी, मला तर जाम आवडतो ओले वाटणाचा रस्सा. आणि इकडे बघा, इकडे मच्छी पण फ्राय होते. आम्ही तिघच जण येत आहेत जेवायला, बाबू हे आणि मी. पटापट जेवण बनवलं, आता मच्छी पण फ्राय होईलच. इथे भांडी वगैरे सर्व घासून घेतली, कारण की कालपासून माझी पण तब्येत बरोबर नाही, मला पण नुसता विकनेस वगैरे आले, नुसता असा खूप त्रास होते. तर
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला गाईज, मी पण रेडी झालेलो आहे. ल- जरा लेट झाली माझी पण आंघोळ, जरा माझी तब्येत नाही बरी, मला पण सर्दी वगैरे झाले, पूर्ण डोका वगैरे माझा जाम झालेला आहे. जरा दोन दिवसात शीन झाला मला जेजुरीचा, चढ उतर, झोप पण नाही जास्त भेटली त्याच्यामुळं. आणि आता आम्ही निघालो आहेत हॉस्पिटलला जायला. हे बघा धनश्री, रुद्रांश पण रेडी आहे. अं, ताईला झालेला आहे मुलगा, तर आता हॉस्पिटलला आहे ताई, तर ताईला बघायला चाललो आहे आम्ही. तर बरं आता जेवणाचं वगैरे आटपलं इथं, तर चल पटकन जाऊन येऊ इथे खारघरलाच आहे हॉस्पिटलला. तर एक दीड घंट्यात पटकन जाऊन येऊ बरं तोपर्यंत, कारण की डबल टाईम भेटेल ना भेटेल बरं, तर जाऊन येऊ बरं. कालच मुलगा झाला आहे ताईला, तर आज लगेच आम्ही चाललो आहे. तर चला जाऊ हॉस्पिटलला. आता तुम्हाला काय दाखवायला तर नाही भेटणार तिथं, पण जाऊन येतो आम्ही. तर काही आलो आता घरी, तिकडे काही शूट वगैरे केलाच नाही, तुम्हाला बोललो तरी मी का बरं तिथं काही शूट करायला भेटणार नाही. आणि रस्त्यात कुठं थांबलो पण नाही, कारण की ऊन एवढा लागतं ना का बाबा. आता वाजलं सव्वा एक, डायरेक्ट चटकं देतं ऊन. काय बाबू, उन्हाळ्यात चटका लागत होता का? हा, ऊन गरम लागत होता?
हा.
लागत होता? कुठं लागत होता? कुठं?
इकडं डोळ्यावर.
<laughs> डोळ्यावर. हा साधा. आणि चला आता लगेच घेऊ जेवून, कारण की मला घ्यायची गोली, कारण माझी सर्दीने लावले पूर्ण वाट, डोका वगैरे झाले जाम. आणि इकडं मॅडमनी बघा घेतले लगेच जेवण गरम करायला मस्त की मच्छी वगैरे, <coughs> पोपट मासा मस्त आहे की फ्राय आपला काय बोलतात तळलेला रस्सा पण केले आणि मस्त की भात. आणि मॅडमला सांगितले आता जरा मी लिंबू पाणी बनवायला, साधे पाण्यानंच बरं, थंड पाणी नको, जरा बरं लिंबू पाणी पिऊ, तेवढीच एनर्जी. काय बोलशील बाबा? बाबा लिंबू बघ कोणी यावर. हा
आईने.
कुठून?
मार्केट.
मारते.
तू गेलता बरोबर आईचे मग हे कमी लिंबू आहे इकडे बघ.
नाही, त्याला नाही नेत बाबा आता आपण कुठं
बाबा बाबा चांगला जेव, खराब बिराब ना झालं
नाही, त्याला आता आपण कुठं नेत नाही बाहेर, कारण की बाबा
बाबा. मग रो रोज लिंबू पाणीच प्यायला लागत दुपारचे, बारा असतात आता गरमीचे, माहिती आहे का? जरा तावराच थकवा थकवा नाही त्याच्यात लिंबू पाण्याने, कारण की कसा एनर्जी येतं लिंबू पाण्याने गाईच, म्हणून लिंबू पाणी गरमीचे तरी बेस्ट असतं.
बनवून ठेवायला लागत.
आणि बाहेर पण आपण गेलो नाही कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यापेक्षा लिंबू पाणी, उसाचा रस हे बेस्ट म्हणजे असं आहे.
छोट्या बाबूला बघायला घेतो.
हा. कोणला बघायला गेलतो आपण?
छोट्या बाबूला.
बघला तुम्ही?
हम्म.
कसा होता बाबू?
कसा होता छोटा बाबू?
मस्त.
तुला आवडला? हा
तुला आवडला बाबू?
बाबू तुझ्याशी बोलत होता का? हा
नाही.
चला गाईज, घेतो आता जेवण मस्त आहे की आणि करूया आराम, कारण की
हम्म. तिघ जण आहोत आपण आजारी, काय बोलणार आता.
नॉर्मल नॉर्मल हिला पण थोडासा विकनेस विकनेस पण आहे. याला तर त्या दिवशीच हॉस्पिटलशी आणला बाबूला, सर्दी खोकला, आणि आता मला नॉर्मल सर्दी झालेली आहे आणि जरा डोका वगैरे जाम, दोन दिवसाचा शीन झाले म्हणून. चला जेवू आणि करू आराम मस्त आहे की थोडा वेळ.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता इव्हिनिंग झालेली आहे. कधीच उठलोय आम्ही, फ्रेश वगैरे पण झालो. मी तर काही झोपलोच नाही, कारण की माझी काही तब्येत बरोबरच नाही, तर मला काही झोपच नाही लागली. तर आता हे पण उठलेत ना, हे पण गेलेत मीटिंगला. भरपूर टाईम झाला. आता बनवते जेवण. कधीपासून काय बनवायचं काही समजतच नव्हतं. तर यावेळी सांगितलं आता बोंबील बनवायला. तर आता मी घेते बोंबील बनवायला ना. बाबू आहे बाहेर खेळतोय, मम्मीचं पण आल्यात जाऊन, मम्मीचं पण गेलते मोगरला, तर मम्मीचं पण आल्यात मगाशी संध्याकाळी. तर चला आता मी घेते जेवण बनवायला, कारण की भरपूर टाईम झाला, आता सात पण वाजून गेले. मला नुसतं कंटाळा आले, कारण की डोकं वगैरे भरपूर दुखते माझा. तर घेते आता जेवण बनवून. बाबूला पण चपात्या बनवायच्या आहेत, तर चपात्या पण बनवायला लागतील. तर चला आता पटापट घेते बनवायला. आता माझं झाला जेवण बनवून झालं, म्हणजे शिजत ठेवले. आणि इकडे बघा मस्त चपात्या केल्यात, थोड्याशाच केल्यात चपात्या मस्त बाबूच्यासाठी ना. बाबूला एक दिली पण खायला. आणि इकडे बघा, इकडे शिजतोय बोंबील बटाटा, अंडी वगैरे टाकलं त्याच्यात. काय झाला?
पटकन ब्लॉक चालू झाले, मी
असं आहे का? ब्लॉग चालू झाला म्हणून तू धावत धावत आलास तिथं प्लेट बीट उभरी पाडून. हा हा का? हा <laughs> मी ब्लॉग चालू केला, त्याला माझा बोलाचा आवाज बाहेर गेला म्हणून तो लगेच धावत धावत आले. तो खात होता केचप आणि चपाती, तर ती प्लेट पण आता उलटी पाडून आले वाटतं खालती. तर चला आता मी चपात्या वगैरे ठेवते आणि इकडे भांडी झाली आहेत ती भांडी पण घासून घेते. तोपर्यंत बघू, म्हणजे बटाटा शिजत नाही अजून आणि पूर्ण बोंबील सुके करायचे आहेत, पण आता बटाट्याच्यासाठी मला थोडा पाणी ठेवायला लागले. तर बघू आता कधीपर्यंत शिजतोय कधी नाही.
बँड चालू झालेला आहे. जर कोणाला बँडवाला पाहिजे असतील तर बघू शकताय बघा, दोन बँडवालं, एक ढोल वाजवणार आणि एक काय आहे तो बाबू, काय आहे तो,
पियानो.
तो पियानो का काहीतरी. हे बघा दोन बँडवाले आहेत आमच्याकडे. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर करू शकता. मस्तपैकी एकदम ठेक्या वाजवता पोरा, बजाव बघा बघा. तर चला काही आता घेतो जेवण करून. अं, साडेनऊ वाजलं. धनश्री धनश्री जेवण वाढते तिकडे आम्हाला दोघांना पण. मी आता दुपारी गोळी खाली तरी मला अजून काय तेवढं बरं वाटलंच नाही. आता बघू दुसरी पण गोळी खाव. हे बघा टाटा झाली पण रेडी. चला आता घेऊ जेवण मस्त आहे की. आता जेवायला काय आहे इथंच दाखवतो तुम्हाला.
बोंबील बटाटा आणि तुम्हाला अंडा.
बोंबील बटाटा अंडा. तुम्ही चपात्या आहेत ना म्हणजे का असं
बाबूच्यासाठी केलं मी नाही पण घेतल्या चपाती.
असं आहे का?
हम्म.
तर चला काय घेतो आता जेवण करून मस्तपैकी ना, खातो परत गोळी आणि झोपतो लवकरच. अजूनपर्यंत डोकामध्ये तसाच जाम आहे. जर आज मला बरं ना वाटला तर उद्या मुकाच दवाखाना बघायला लागेल डॉक्टरकडे.
नको कशाला, आजच बोलली सकाळूच मेडिकलची गोळी आणू नका, दवाखान्यात जावा, तरी पण मेडिकलचीच गोळी आणली.
का? हा. अरे वा वा वा, अरे वा.
मला माहिती आहे तुमचा दिवस यो फुकटच जाईल. हम्म. तुम्हाला मेडिकलचा
गाईज मला कसं आहे, मी पहिले मेडिकलच्या गोळी खाऊन बघतो, त्यानंतर मला बरा वाटला तर मी डॉक्टरकडे ना जात, नुसतंच कशाला जा बरं.
पण नाहीच वाटत.
आणि आम मी ज्या डॉक्टरकडे जातो त्याचा विषय असा का तो एक टाइम पाच पाच गोळ्या देतो, तर इथे एक गोळी खायला जेव्हा तर पाच पाच गोळ्या का खायच्या? आणि हिला वाटतं लगेच तिथंच जा. चला जेवण करून घेऊ आता मस्त आहे की भूक पण लागली आता. आणि तुम्ही पण या जेवायला बोंबील बटाटा खायला. जेवण वगैरे झालेलं आहे काहीच मस्तपैकी. आणि आता घेतलं जरा फ्रूट खायला. आणि रुद्रांश तर काय जेवला नाही वाटतं, आज जेवला का?
त्यांनी पहिले खाल्लेला ना म्हणून तो जेवला नाही, नुसता त्याने अंडाच खाल्ला.
आणि त्याने बघा आता घेतलेलं दही खायला. हे बघा आता इथं वाटी विटी मस्त की ठेवून दिले पोऱ्या. हुशार झाले आमचा पोऱ्या, खाला पिला का लगेच जाग्यावर ठेवतो सगळी भांडी बिंडी आणून. त्याला माहिती बेसिकमध्ये आणून ठेवायला लागतं, तर बरोबर फेकून देतो आतमध्ये, म्हणजे डायरेक्ट जाऊन त्यान भरला पाहिजे असं इथून फेकून देईल डायरेक्ट तो, पण बेसिकमध्ये आणून टाकेल.
डायरेक्ट तो बेसिन मध्ये फेकून देतो टाकून. हा
तर चला आमचं पण जेवण झालं मस्त की ना. आता घेतलं धनश्रीनी पेरू, जेजुरीशी आणलेलं मी पेरू. आता कसं लागतं आणि तुम्ही खाल्लं?
हा मस्त गोड आहेत.
गोड आहेत म्हणूनच मी घेतले आणि ते, कारण की आम्ही खाऊन बघलं काही एक ती तशी टेस्ट करायला दिला आम्हाला कापून, म्हणजे एक कपची, तर गोड लागलं मस्तपैकी, तर म्हणून घेतलं. तर चला आता हे शंभरला दीड किलो भेटलेलं म्हणून घेतलं ते.
किती आणलेलं आहे
सव्वा किलो देत होतं तर परत दीड किलो पाहिजे तर दिलं तिने म्हणजे. तर चला आता घेऊ खाऊन आणि आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया गाईज. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.